संक्रांत आली की सगळ्यात पहिली आठवण येते ती म्हणजे तिळगुळाच्या लाडूची. तुमचे लाडू कडक होतात का? दुसऱ्या दिवशी केल्याच्या नंतर पसरतात का? ही जर तुम्ही चूक केलीत नाही ना तर तुमचे पण लाडू आहेत ना ते असे माझ्यासारखे मऊ लुसलुशीत होतील. तिळगुळाचे लाडू करताना गुळाचं प्रमाण असणं खूपच गरजेचं आहे. जर तुमचे मऊ लुसलुशीत लाडू व्हायला पाहिजे असतील तर कोणता गूळ वापरावा, किती वापरावा, त्याचे प्रमाण तुम्हाला मी देणार आहे. अशा तुम्हाला दोन टीप देणार आहे ना, तर तुम्ही पहिल्यांदाच जरी लाडू करत असलात तरी लाडू तुमचे आहेत ना एकदम मऊ लुसलुशीत असे तयार होतील. त्या व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं आपण आता ह्या लाडूसाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. त्या साहित्याचं प्रमाण मी वजनी प्रमाण पण देणार आहे आणि वाटीचं प्रमाण पण देणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी तुम्हाला वाटी प्रमाण सांगते. 1.5 वाटी तीळ, 2 चमचे चणा डाळ आहे, आपण जी चिवड्यामध्ये घालतो तीच चणा डाळ आहे, 0.75 वाटी शेंगदाणे, 1 वाटी किसलेलं खोबरं आणि 1.5 वाटी गूळ. गूळ कोणता घ्यावा ते पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. आधी आपण त्याचं वजनी प्रमाण पाहूया. 150 ग्रॅम तीळ आहे, 70 ग्रॅम शेंगदाणे, 30 ग्रॅम खोबरं, 20 ग्रॅम डाळ, पाव किलो गूळ. सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की सुवास येतो, तडतड असे उडतात, पण शेंगदाणे आपले चांगले भाजलेले आहेत, काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे बारीक गॅस करून तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ सतत मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले खरपूस भाजले ना तरच लाडूला चांगली चव येते. जर कच्चे राहिले ना तर लाडू चविष्ट होत नाहीत. पण खरपूस भाजायच्या नादामध्ये करपवायचे नाहीयेत. तीळ मुळातच ते तुरट असतात आणि जास्त करपले तर मग लाडू कडवस लागतात. तीळ भाजत आले ना की तडतड तडतड असे उडतात आणि त्यांची साईज आहे ना ती पण मोठी होते. तीळ बारीक गॅस करूनच भाजायचे आहेत आणि सतत मिक्स केल्याने तिळाचा प्रत्येक दाणा आहे ना तो चांगला भाजला जातो. म्हणून तीळ भाजताना बारीक गॅस करूनच सतत मिक्स करत भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजून झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे. ही डाळ आहे ती पण भाजून घेतली आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. थोडे तीळ, थोडे शेंगदाणे आणि ही डाळ आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. तुम्ही पाहिजे तर मिक्सरला सुद्धा बारीक केली तरी चालेल, पण खलबत्त्यात वाटलीत ना चव खूप छान येते. अशा पद्धतीने आबडधोबड असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि ना त्याचे आपल्याला 2 तुकडे करायचे. त्याच्यावरती जर तुम्ही लाटणं फिरवलं ना तर त्याचे 2 तुकडे होतात. पण मी आता मध्ये टाकून थोडेसे 2-3 वेळा असं चेचून घेणार आहे.
त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर. गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अर्धा चमचा तूप घालायचा, पाव किलो गूळ घालायचा आणि ह्याला वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याला पाक करायचा नाहीये, फक्त वितळवून घ्यायचा आहे. गॅस बारीकच आहे. लाडू करण्यासाठी अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे गूळ ना चिकीचा घ्यायचा नाही, साधा गूळ घ्यायचा. चिकीचा गूळ घेतला ना तर तुम्ही जर कच्चा पाक केलात ना तर मग लाडू तुमचे चामट होतात आणि जर पक्का पाक केलात तर लाडू तुमचे कडक होतात. म्हणून लाडवासाठी साधा गूळ घ्यायचा. जर तुम्हाला साध्या गुळामध्ये जमत नसेल तर चिकीचा गूळ घालू शकता. लाडू बनवण्याची एकच टीप आहे ही, जास्त टीपची गरज नाही आहे. जेवढं तुमचं सर्व साहित्य होईल तेवढा तुम्ही गूळ घ्यायचा आणि लाडू बनवायचे. अशी साधी सोपी टीप आहे. आणि तुम्हाला एकदमच अगदी नरम लाडू पाहिजे असेल तर मी त्या एक चमचा तूप घातलं ना, तिथे तुम्ही एक चमचा पाणी घालायचं. छोटा मोठा पण गुळाचा खडा ठेवायचा नाही आहे. जर मोठा असेल ना तर असं पलित्यानेच त्याला बारीक करून घ्यायचा. आणि आपला गूळ चांगला वितळलेला आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि मिक्स करायचं. पटपट मिक्स करायचं. चांगलं मिक्स होईपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे. आपलं सर्व एकजीव झालेला आहे, गॅस बंद करायचा. ज्या प्लेटमध्ये आपण सारण काढणार आहोत त्या प्लेटला पण तूप लावून घ्यायचं. वाटीमध्ये असं पाणी घ्यायचं आणि थोडं हाताला पाणी लावायचं. जेवढे तुम्हाला लहान मोठे पाहिजेत तेवढे लाडू करून घ्यायचे. असे पटपट लाडू बनवून होतात. सारखं सारखं पाणी लावायचं नाही आहे, एकदाच पाणी लावायचं. जर असं वाटलं आपल्याला हाताला चिकटतायत म्हणून तर परत थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा. जर तुम्ही तेलाचा हात घेतलात ना तर हात जास्त भाजतो, चटके लागतात हाताला, म्हणून असं पाण्याचा हात घ्यायचा, लाडू खराब होत नाही. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू आहेत ते बांधून झालेले आहेत. खास महत्त्वाची टीप म्हणजे मिश्रण तयार झाल्याच्या नंतर लाडू बनवता बनवता ते मिश्रण सुकतं आणि आपल्याला लाडू वळता येत नाहीत. तर जेव्हा आपण लाडू वळायला घेतो तेव्हाच एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि ते उकळतं पाणी खाली ठेवायचं आणि त्याच्यावरती आपलं हे मिश्रणाचं ताट ठेवायचं. खाली पाणी गरम असल्या कारणाने वरचं हे आपलं मिश्रण आहे ना ते गरम राहतं आणि लाडू आपल्याला पटापट बनवता येतात. जर तुम्ही एकट्याने लाडू बनवणार असाल तर असे थोडे थोडे बनवायचे. आजचा जर तुम्हाला हा संक्रांत स्पेशल मऊ लुसलुशीत लाडूचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.